या प्रमाणामध्ये रविदास महाराज म्हणतात, जहाँ पर अंधविश्वास है सत्य परखत नहीं, रविदास सत्य सोई जानी है जो अनुभव होई मन माही. रविदास महाराज म्हणतात, मी माझ्या जीवनाच्या अनुभवानुसार आपल्याला सत्य वचनावर सांगतो की जेथे अंधश्रद्धा आहे तेथे सत्याची पारख होणार नाही. आणि सत्याची पारख करायची असेल तर आपल्याला विज्ञानाची कास धरावी लागते. ज्याप्रमाणे एखादी महिला सुपामध्ये धान्य पाखडून घेते आणि पाखडून घेतलेल्या धान्यामधून त्यातले खडे कंकर बाजूला करते आणि स्वच्छ साफ जेवढं चांगलं आहे ते घेते आणि फोलकाटं फेकून देते, पाखडून घेते. तसंच ज्ञान आपण आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या कुटुंबामध्ये पाखडून घेतलं पाहिजे. पाहिलं, गुरु माऊलींनी एकदम सत्य वचनावर सांगितलेलं आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट करताना तुम्ही जीवनामध्ये एकदा अनुभव घ्या. अनुभव घेतला, एकदा दोनदा तीनदा अनुभव घेतला, तुम्हाला त्यामध्ये जर खोटेपणा आढळला, मूर्खपणा आढळला, फसवेगिरी आढळली तर त्याला बाजूला खड्याप्रमाणे फेकून द्या. जसं खडा आपल्या पोटामध्ये खाण्यामध्ये जर गेला तर भाकर कचकच लागते, त्याचप्रमाणे अंधश्रद्धा सुद्धा देखील आपल्या मेंदूच्या विचारामध्ये जर पोहोचली तर आपला मेंदू सुद्धा गंजू शकतो. सावधान राहिलो. म्हणजे ज्ञान हे पाखडून घ्या, ज्ञानाची ओळख करून घ्या, जे सत्य आहे ते स्वीकारा, असत्याला नाकारा. अशा प्रकारचे आमचे गुरु रविदास माऊली आपणा सर्वांना या पद्धतीने धडा देतात, शिकवण देतात. आणि या शिकवणीचा फायदा आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाज बांधवासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या भावांसाठी, मित्रांसाठी, त्यांना ह्या दोह्याचा अर्थ तुम्ही सुद्धा समजून सांगा. मी यासाठी हा दोहा लिखित स्वरूपात तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्याचबरोबर माझ्याशी चर्चा करायची असेल तर माझा फोन नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, मी तुमच्याशी जी गप्पा गोष्टीमध्ये सहज मी फेरफटका मारायला आलेलो असून सुद्धा त्या वेळेचा उपयोग आपल्या समाजासाठी, भारतीयांसाठी का नको करायला? म्हणून या अंधश्रद्धेमुळे ज्या ज्या लोकांचं आजवर नुकसान झालेलं आहे ते भरून न येण्यासारखं आहे. एकदा माणूस गटारात बुडाला की तो बाहेर निघू शकत नाही आणि तो त्याचा अंत तिथंच ठरलेला राहतो. परंतु ज्यांचे पाय निव्वळ गाळात गेलेले आहे, फसलेले आहे, कमीत कमी त्यांना बाहेर ओढून तर काढता येऊ शकतं. आणि हा अल्पसा प्रयत्न आपण जर केला, आपल्या समाज बांधवांना हात द्या आणि त्याला त्या गाळातून बाहेर काढा, अंधश्रद्धेतून बाहेर काढा. तुम्हालाही माहिती आहे अंधश्रद्धा कोणत्या कोणत्या असतात. जे नाही ते मानणं म्हणजे तीच अंधश्रद्धा. सत्य शाश्वत माना. आज वर्तमानमध्ये जगतो, वर्तमानमध्येच जगलं पाहिजे. जसं थोडक्यात यावर एखादं उदाहरण मी देतो तुम्हाला. चला, जसं आपण शेताला पाणी भरतो, ही बघा, ही शेती आहे, ही शेती, हा शेतीचा परिसर आहे. हे शेताला पाणी भरून देण्यासाठी समोर त्या ठिकाणी जे टावर दिसतो, टावर बघा, टावर दिसतो, एक खांब दिसतो, लाईट दिसते, त्या ठिकाणी पाण्याची मोटर आहे, तिथे शेड आहे आणि या बाजूला एक नदी आहे. या नदीवर काय केलेले आहे, पंप बसवलेले आहे. बघा, शेतीसाठी पाणी देण्यासाठी पंप बसवलेले आहेत. असे पंप आणि पाणी जर शेताला आपण सिंचनाद्वारे दिले, म्हणजे मोटार चालू करायची, ते पाणी मग शेतामध्ये बांधा बांधाने घुसणार, दंडाने घुसणार आणि शेताच्या प्रत्येक सरीमध्ये जाऊन ती शेती ओली करणार, भिजवणार. अशा प्रकारे जर शेती आपण पाणी दिलं शेतीला तर ते ठीक आहे. परंतु आपल्याला ज्याप्रमाणे अंधश्रद्धेमध्ये तशीच गोष्ट एक शिकवलेली आहे. सकाळी आमचे महाभाग काही उठतात, नदीमध्ये आंघोळीला जातात आणि नदीमध्ये जाऊन पाण्याचं असं वर पूर्वेच्या दिशेला तोंड करून पाणी सोडतात, तर ते पाणी पितरांना जातं असं त्यांचं म्हणणं आहे. असो, त्यांचं जात असेल, तुमचं जातं का नाही हे तुम्ही ठरवून घ्या. कदाचित त्यांचं पाणी गेलं असेल, परंतु आपलं पण पाणी गेलं पाहिजे त्यांच्याप्रमाणे, हे आपण कुठतरी शोधलं पाहिजे ना, त्याचं मोजमाप असलं पाहिजे. तर याप्रमाणे एकदा गुरु नानक जे रविदास महाराजांचे स्नेही होते, मित्र होते आणि त्यांच्यावाले समकालीन संत पण होऊन गेले की ज्यांनी रविदासांबद्दल ते त्यांना भाऊ मानायचे आणि त्यांचे दोहेसुद्धा गुरुग्रंथ साहिबमध्ये त्यांनी समाविष्ट केलेले. एकदा गुरु नानक साहेब नदीकाठी गेले. नदीकाठी गेल्यानंतर काही ब्राह्मण लोक तिथं आंघोळ करत होते आणि ते आपल्या पितरांना पूर्व दिशेला असं पाण्याचं तर्पण करत होते. आता मला तो शब्द क्लिअर माहिती नाही, पण हरकत नाही. परंतु ते पाण्याचं असं पूर्वेच्या दिशेने असं दोन्ही हातमध्ये घेऊन पाणी पूर्वेच्या दिशेला सूर्याच्या बाजूना ते पाणी सोडायचं आणि सोडल्यानंतर ते आपले पुटपुटायचे. नानकांनी पाहिलं, त्यांना विचारलं, हे काय करता तुम्ही? तर नानकाला त्यांनी सांगितलं, बाबा आपले जे पूर्वज गेलेले आहेत, जे पूर्वज मेलेले आहेत, मृत पावलेले आहेत, त्या पितरांना पाणी आपण इथून द्यायचं आहे. कुठून द्यायचं आहे? जमिनीवर. पितर कुठं आहे? स्वर्गामध्ये. ज्यांचा तपास नाही, पत्ता नाही, काही नाही, अशांना पाणी कुठं द्यायचं आहे? स्वर्गामध्ये. म्हणून नानकदेव त्या गोष्टीने प्रभावित झाले आणि गुरु नानकांनी नदीच्या दुसऱ्या तीराला गेले आणि त्या ठिकाणावरून त्यांनी नदीचं पाणी घेऊन उपसून फेकायला हाताने सुरुवात केली. ही गोष्ट ब्राह्मणांनी पाहिली. ब्राह्मण त्या ठिकाणी आले आणि नानकाला म्हणाले, अरे मूर्ख माणसा, तू असं का पाणी फेकत आहेस त्या बाजूला? नानक मोठे अचंबित झाले. नानक मोठे अचंबित झाले आणि त्या ब्राह्मण वृंदांना म्हणाले, गुरुजी, तुमचं पाणी हजारो लाखो करोडो मैलाला पोहोचू शकतं तुमच्या पितरांना इथं टाकल्यावर. माझी तर शेती फक्त 2-3 किलोमीटरवर आहे. मी हे पाणी जर तिथं टाकलं इथं, तिथं सहजासहजी ताबडतोब ओलं होऊन जाईन आणि शेतामध्ये चांगले पिके येऊन जाईन. अरे मूर्खा, तिकडं कुठे पाणी तर ब्राह्मण म्हणले, अरे मूर्खा, असं कुठे शेताला पाणी देता येऊ शकतं का? ते धार्मिक आहे, हे थोडी असं करता येऊ शकतं. ते धर्माच्या माध्यमातून जातं पाणीवर. मग का नको धर्माच्या माध्यमातून माझ्या शेताला सुद्धा तसंच पाणी जायला? हा प्रश्न नानकाने त्यांना केला. ब्राह्मणांजवळ शब्द नव्हते बोलायला. मग ब्राह्मणांना ते म्हटले, हे सोंग आहे, ह्या सोंगापासून सावधान राहिलं पाहिजे आणि असं कोणाला फसवलं नाही पाहिजे. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला का सांगावं लागली? श्रद्धा आणि अंधश्रद्धा, श्रद्धेने ठीक आहे, काही हरकत नाही. आपल्या भारतभूमीचं, भारत मातेचं दर्शन तुम्ही श्रद्धेने घ्या, त्याबद्दल वाद नाही, परंतु चुकीचं नका सांगू. चुकीचं सांगून आपणच आपल्या लोकांना फसवतो असं नाही वाटत का? मग तुम्ही सांगा, रविदास महाराज आपल्याला सत्य स्वीकारायला सांगतात. सत्य कसोटीवर तपासावं लागतं. जसं सोनार सोनं तपासतो, तसंच सोनं कसोटीवर तपासावं लागते. प्रत्येक गोष्टीला विचार सुद्धा तपासून घ्यावे लागते. असे हे विचार आपण वेळोवेळी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करन. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला, कसा नाही, याबद्दल आपण मला प्रेरणा देण्यासाठी दोन ओळी चांगल्या लिहा, वाईट लिहा, मध्यम लिहा, जे आपल्याला पटल्या आहेत त्या लिहा, परंतु लिहायचं सोडू नका. आणि जसं दुसरं महत्त्वाचं, माझा हा यूट्यूब चॅनल हा सत्याच्या कसोटीवर चालणारा असल्यामुळे यावर तुम्हाला फक्त सत्य आणि सत्याचीच माहिती दिली जाईल, या पलीकडे नाही. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत त्याला पोहोचवण्यासाठी शेअर्स करा. धन्यवाद. जय रविदास, जय भीम.